श्री स्वामी समर्थ. लिंबू, मध आणि गरम पाणी घेत असाल तर ही माहिती आधी वाचा. सद्यस्थितीत सगळेच जण वजन नियंत्रणावर मार्गदर्शन करू लागले आहेत. त्यात सुरुवात होते ती मध, लिंबू आणि गरम पाण्याने. या तीनही घटकांचे स्वतंत्र अस्तित्व शरीरासाठी लाभदायी आहे, पण आयुर्वेदानुसार या तीनही गोष्टी एकत्र घेऊ नये असे म्हणले जाते. डॉक्टर अमित बोरकर यांनी दिलेल्या माहितीतून ते जाणून घेऊ. आयुर्वेदामध्ये आपल्याला मधाबद्दल अनेक गोष्टी लिहिलेल्या सापडतात. आचार्य चरक आणि आचार्य सुश्रुत यांनी देखील मधाबद्दल खूप काही लिहून ठेवलेले आहे. जसे की मध किती प्रकारचे असतात, कोणत्या माशांनी बनवलेला मध चांगला असतो, मधाचे गुणधर्म, मधाचे सेवन कोणी करायला हवे तसेच कोणी करू नये, कोणत्या परिस्थितीमध्ये मध खाऊ नये, त्याचे प्रमाण किती असावे, या सर्व गोष्टींबाबत आयुर्वेदामध्ये आपल्याला वर्णन पाहायला मिळते. याचा अर्थ असा की मध हा चवीने मधुर म्हणजेच गोड आहे. आपल्या शरीरातील अग्नी वाढवणारा, बल वाढवणारा, पचनासाठी हलका, हृदयासाठी अतिशय उपयुक्त, शरीरावरील व्रण कमी करणारा, डोळ्यांसाठी उपयुक्त, शरीरातील अतिसूक्ष्म भागांमध्ये प्रवेश करणारा, पित्त आणि कफ कमी करणारा, शरीरातील मेद कमी करणारा असा आहे. मध लघु गुणांचा असल्यामुळे तो शरीरातील कफाचा नाश करतो, तसेच मधुर आणि कषारस असल्यामुळे वात आणि पित्ताचा नाश करतो. मधमाशीच्या पोळ्यातील मध हा वात, पित्त आणि कफ वाढवणारा असतो, त्यामुळे कच्च्या स्वरूपातील मध कधीही वापरू नये. मध हा नेहमी जुना असावा. आता आपण पाहूयात सकाळी गरम पाण्याबरोबर मध कसा घ्यावा. एका भांड्यामध्ये पाणी घ्यावे, ते उकळून उकळून अर्ध्यापेक्षा कमी होऊ द्यावे. नंतर ते पाणी थंड होऊ द्यावे. पाणी सामान्य तापमानाला आल्यावर मगच त्यामध्ये मध टाकावा. पाणी उकळून थंड होऊ दिल्यास ते पचनास अतिशय हलके होते व आपल्या शरीरातील कफ कमी करण्यास, पर्यायी शरीराची चरबी कमी करण्यास मदत करते. मध हा कधीही गरम करू नये किंवा कुठल्याही गरम पदार्थांमध्ये मध मिक्स करू नये. एवढेच नाही तर जे उष्ण ऋतू असतात त्या ऋतूमध्ये सुद्धा मध खाणे आपल्या शरीराला अपायकारक ठरू शकते. तसेच ज्यांना उष्णतेमुळे काही आजार उद्भवले असतील त्यांनीसुद्धा मधाचे सेवन करू नये.
चरक संहिता सूत्रस्थान 27मध्ये आचार्य चरक यांनी सांगितले आहे की गरम मध हे मृत्यूचे कारण ठरू शकते. मधमाशांनी मध हा विविध ठिकाणाहून गोळा केलेला असतो. त्यातील काही फुले विषारी देखील असतात. त्याचे गुणधर्म हे मधामध्ये सुद्धा काही प्रमाणात उतरतात. म्हणून उष्ण मध हा आपल्यासाठी अहितकारक असतो. मध नेहमी कमी प्रमाणात घ्यायला हवा. मध जास्त खाल्ल्यास त्याचे पचन व्यवस्थित होत नाही व आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी गरम पाण्यामध्ये मध टाकून घेत असाल तर वरील काळजी घेणे खूपच गरजेचे आहे. कधीही गरम पाण्यामध्ये मध टाकू नका. ते पाणी आधी थंड होऊ द्या, नंतरच मध मिक्स करून तुम्ही ते पिऊ शकता. वजन कमी करण्यासाठी मध तुम्हाला सहाय्यता नक्की करेल, पण फक्त मध खाल्ल्याने वजन कमी होणार असे नाही, तर तुम्हाला तुमच्या जीवनशैली, खाणे पिणे, व्यवस्थित झोप, ताणतणाव या गोष्टींकडे देखील लक्ष द्यावे लागेल. त्यावेळी तुम्ही अगदी सहजरित्या तुमचे वजन कमी करू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.